हो, लोकशाहीचा धागा हो. मतदानाला जाग तू, शहाण्यासारखा वाग तू. मतदानाला जाग तू, शहाण्यासारखा वाग तू.
अहो, ऐकलत का? आपली विद्या अठरा वर्षाची झाली, आता तिच्या लग्नाचा विचार करायला हवा.
अरे हो, मी तर विचारच केला नव्हता. बरोबर आहे तुझं. आता आपण तिच्यासाठी स्थळ शोधायला सुरुवात करूया.
अहो, माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं स्थळ आहे, मुलगा खूप शिकलाय.
अरे थांबा थांबा थांबा, हे काय करतायत तुम्ही?
अहो, आमची विद्या आता अठरा वर्षाची झाली आहे. आता आम्हाला तिच्या लग्नाचा विचार करायला नको.
हो, अठरा वर्षाची झाली म्हणजे तिचं लग्न करून द्या. हे वय लग्नाचं नसतं.
अठरा वर्ष म्हणजे लग्नाचंच वय की.
अठरा वर्ष म्हणजे लग्नाचं वय नाही तर जबाबदार नागरिक बनायचं असतं. ऐका विद्यार्थिनींनो, आपले वय अठरा वर्षाचे झाले की आपले नाव मतदार यादीत नोंदवावे, आपली आदर्श लोकशाही सशक्त करावी.
अहो मॅडम, मला आत्ताच अठरा वर्ष पूर्ण झाले, मला मतदान यादीत नाव जोडायचे, त्यासाठी काय करावे?
अरे वा, चांगला प्रश्न आहे की हा. आपले वय अठरा वर्षाचे झाले की मतदान यादीत नोंदण्याकरता जवळच्या तहसील किंवा महानगरपालिकेशी संपर्क साधवावा व फॉर्म नंबर सहा भरून घ्यावा. यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड झेरॉक्स प्रत जोडवावी. इतकी सोपी प्रक्रिया आहे आपल्याला आधार नाव नोंदणी करण्यासाठी.
अरे वा, आजच जाते माझ्या मैत्रिणीसोबत मतदान यादीत नाव जोडवायला.
आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. जागर आहे मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा. जागर आहे मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा.